मित्रांनो, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पाच राशींना नशिबाची साथ मिळतेय असा अनुभव येईल. लाभच लाभ त्यांना पाहायला मिळेल. कोणत्या त्या पाच राशी आणि सोळा ऑगस्टपर्यंत असं काय बरं घडणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघताय, पण अजूनही ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय हो, म्हणून ही छोटीशी आठवण, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया फायदा होणाऱ्या त्या पाच राशींकडे. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य दर महिन्याला राशी परिवर्तन करत असतो. म्हणजे सूर्य महाराज एका राशीतून दुसऱ्या राशीत परिवर्तन करतात. सुमारे एक महिना ते एका राशीमध्ये असतात. आता सोळा जुलैला सूर्य चंद्राचं स्वामित्व असलेल्या कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि म्हणूनच पुढचा पूर्ण महिना सूर्य कर्क राशीमध्ये असेल. सूर्याचं हे राशी संक्रमण कर्क संक्रांती म्हणून ओळखलं जाईल. आता सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट या कालावधीमध्ये काही राशींना लाभ होणार आहे, तर काही राशींना काळजी घेण्याची सुद्धा गरज आहे. तर आपण दोन्ही प्रकारे बघणार आहोत की कोणी काळजी घेण्याची गरज आहे आणि कुणाला लाभ होणार आहे. आता सध्या विशेष म्हणजे या राशीमध्ये बुध आणि शुक्रही विराजमान आहेत, त्यामुळे त्रिग्रही योग, शुक्रादित्य योग, बुधादित्य योग असे शुभ योग सुद्धा जुळून येत आहेत आणि हे योग राजयोगाप्रमाणे फळ देतात असं म्हटलं जातं. आता येणारा काळ हा काही राशींना उत्तम ठरेल. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीची नियोजित सर्व कामं पूर्ण होऊ शकतील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून सुद्धा पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळताना दिसेल. व्यवसाय वाढीची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांकडून सुद्धा पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. भागीदारीत काम करणाऱ्या लोकांना विशेष काळजी घेणं मात्र गरजेचं आहे. आता वळूया मिथुन राशीकडे. प्रगती आणि आर्थिक लाभ या दोन्ही गोष्टी जेव्हा मनुष्याच्या आयुष्यात येतात तेव्हा आनंदी आनंदच होऊन जातो. असंच काहीसं मिथुन राशीच्या बाबतीत होणार आहे. प्रगती आणि आर्थिक लाभ त्यांना होणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्यांसाठी चांगल्या संधी सुद्धा येऊ शकतात. व्यावसायिकांना कामाशी संबंधित चांगल्या संधी देखील मिळतील. कामात तुम्ही अधिक व्यस्त या महिन्यामध्ये राहाल. नोकरदारांवर कामाचा जरा ताण सुद्धा जाणवेल. परीक्षेची किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना चांगली बातमी मिळू शकते. आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीमध्येच सूर्य महाराज संक्रमण करणार आहेत, त्यामुळेच कर्क राशीचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल, कारण सूर्यनारायणाची कृपा होते तेव्हा आत्मविश्वास वाढतो, नशिबाची पूर्ण साथ मिळते. असंच काहीसं कर्क राशीच्या बाबतीत होणार आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सुद्धा सुधारणा होईल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. पैसे कमवण्याच्या अनेक उत्तम संधी उपलब्ध होतील. पैसे वाचवू सुद्धा शकाल. सगळ्यात महत्त्वाचं, भागीदारीच्या कामातही हा काळ लाभ देणारा ठरणार आहे.
आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळताना दिसते. प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण होतील. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी वेळ खूप चांगली आहे. चांगला करार करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. एकंदरीतच नोकरदारांसाठी सुद्धा हा काळ शुभ आहे, कारण नोकरीच्या ठिकाणी त्यांची प्रतिष्ठा वाढणार आहे. बहुप्रतीक्षित अशी पदोन्नती किंवा इच्छित हस्तांतरण त्यांना मिळू शकतं. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकते. प्रिय जोडीदारासोबत आनंदात तुम्ही वेळ घालवताना दिसाल. कन्या रास. सगळ्या गोष्टी परफेक्ट ज्यांना हव्या असतात अशा कन्या राशीसाठी येणारा काळ अनुकूल म्हणावा लागेल. उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा नक्कीच चांगली होईल. जमीन आणि वाहन खरेदीकडे तुमची वाटचाल असेल. गुंतवणूक करायची असेल तर हा काळ चांगला आहे, नफासुद्धा चांगला मिळेल. निर्यात आणि आयात व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो. तूळ रास. येणारा काळ तूळ राशीसाठी शुभ म्हणावा लागेल, कारण कामात आणि व्यवसायात यश मिळेल. उत्पन्नात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच तुमचा बँक बॅलन्स वाढू शकतो. बेरोजगारांना नवीन नोकऱ्या मिळू शकतात. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या वडिलांसोबत जर तुमचे काही मतभेद असतील तर तुमचं नातं या काळामध्ये सुधारू शकेल. मतभेद जरा कमी होतील. धनुरास. करिअरशी संबंधित चांगल्या बातम्या धनुराशीला मिळतील. जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना अपेक्षित संधी मिळेल. कुटुंबातील एखाद्या प्रिय व्यक्तीला मोठी उपलब्धी मिळू शकते. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ चांगला जाण्याची शक्यता आहे. व्यवसाय वाढवायचा असेल तर त्या दृष्टीने तुम्ही पावलं उचलू शकता, कारण तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ लोक तुमच्या कामाची प्रशंसा करताना दिसतील. त्यामुळे कोणतंही काम व्यवस्थित करा, घाई करू नका. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तर काळ अनुकूल आहे. बातमीसुद्धा त्यांना एखादी चांगली मिळू शकते. फक्त काही विशेष कामाशी संबंधित मोठा निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कुटुंबातील सर्व ज्येष्ठांचे, सदस्यांचे सहकार्य तुम्हाला मिळताना दिसेल. नोकरदारांचा मात्र काहीसा गोंधळ उडू शकतो आणि करिअरमध्ये बदल करण्याचा विचार करत असाल तर थोडा वेळ थांबावा लागेल. मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना लाभ पाहायला मिळणार आहे किंवा काही बाबतीत त्यांनी काळजीही घ्यायची आहे. पण आता तुमच्या राशीचं नाव या यादीत नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका. तुमच्यासाठी आहे उपाय. सूर्याच्या कृपेने आत्मविश्वास वाढतो, सरकारी नोकरीमध्ये प्रगती होते किंवा ज्यांना सरकारी नोकरी हवी आहे त्यांनी सूर्यनारायणाची उपासना करावी. नोकरीमध्ये पद प्रतिष्ठा हवी आहे, व्यवसायामध्ये पद प्रतिष्ठा हवी आहे, तर या सगळ्या गोष्टी मिळवायच्या असतील तर सूर्यनारायणाची उपासना सांगितली जाते. पण ती कशी करायची? एक साधा सोपा उपाय जो सगळेजण करू शकतात, स्त्री असो किंवा पुरुष, विद्यार्थी असा, लहान असा किंवा मोठे, सगळे हा उपाय करू शकतात. हा उपाय म्हणजे रोज सकाळी उठायचंय, स्नान करायचंय आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करायचंय. ते कसं अर्पण करायचं? एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्याच्यामध्ये लाल चंदन टाकायचं, असेल तर लाल फूल टाकायचं, काही अक्षदा टाकायच्या आणि हे जल पूर्वेकडे तोंड करून सूर्यनारायणाला अर्पण करायचं. हे जल अर्पण करत असताना सूर्यनारायणाच्या एखाद्या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता किंवा अगदी ओम सूर्याय नमः इतकं म्हटलात तरी चालेल, पण सूर्यनारायणाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. हा उपाय सलग करायचा आहे. महिलांनी अडचणीचे चार दिवस सोडून द्यायचे, पण इतर वेळी हा उपाय सलग करायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला तुमच्या आत्मविश्वासात झालेली वाढ दिसेल. काही दिवसातच तुमच्या करिअरमध्ये प्रगती होताना तुम्हाला दिसेल. अगदी सलग एकवीस दिवस जरी हा उपाय तुम्ही करून बघितलात तरी सुद्धा हा उपाय परिणाम दाखवतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. त्यामुळे फायदा होणाऱ्या राशींमध्ये तुमची रास असो किंवा नसो, पण आत्मविश्वासाची कमतरता किंवा नोकरी व्यवसायात प्रगती न होणं किंवा घरात तुम्हाला खचल्यासारखं वाटणं, म्हणजे जरी तुम्ही नोकरी व्यवसाय करत नसाल, गृहिणी असाल आणि तरीही तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता जाणवतीये, घरात कुणाला तुमची किंमत नाही आहे असं तुम्हाला वाटतंय, तर तुम्ही देखील हा उपाय करू शकता. विद्यार्थी असाल तर विद्यार्थीसुद्धा करू शकतात, त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये नक्कीच प्रगती दिसेल. सूर्यनारायणाच्या कृपेने नक्कीच मनुष्याची प्रगती होते. तेव्हा श्रद्धाभक्तीने हा उपाय करून बघा आणि स्वतःच अनुभव घ्या. तसं तर सूर्यनारायणाची उपासना करण्याचे इतरही आणखीन बरेच उपाय आहेत, पण हा सगळ्यात सोपा उपाय. या उपायासाठी तुम्हाला कुठलीही गोष्ट शिकण्याची गरज नाही. हा उपाय सहज कुणीही करू शकतं, पण अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या परिस्थितीत बदल व्हावा असं वाटत असेल तर सगळ्यात आधी हा उपाय सुरू करा. सलग एकवीस दिवस हा उपाय करून बघा, तुम्हाला तुमच्यामध्ये झालेला बदल नक्कीच जाणवेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.